आमदार राजेश मोरे यांच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली. ठाकरेंच्या महिला पदाधिकाऱ्यांनी राजेश मोरेंविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. संजय राऊतांना घरात घुसून मारण्याच्या धमकीचा निषेध व्यक्त करण्यात आला.
आपण बघू.
तुम्ही बघताय सुनील भाऊ आपल्यासोबत. सुनील भाऊ, हे सगळी महिला रणरागिणी आज इकडे आल्या होत्या. काल संजय राऊत यांना धमकी देण्यात आली, काय कसं काय बघताय गोष्टीकडे?
बघा, अशा धमक्या वारंवार संजय राऊत साहेबांना येत असतात. पण धमकी देणारा कोण आहे? कोणतरी एक राजेश मोरे नावाचा आमदार आहे असं म्हणतात, परंतु त्या विधानसभेमध्ये सुद्धा राजेश मोरे कोण आहेत लोकांना माहिती नाही, कळलं का? आणि अशा धमक्यांना शिवसेना आणि संजय राऊत घाबरत नाही. अशा धमक्यांना आम्ही काडीची किंमत.